नमस्कार, Swati's Recipiesमध्ये मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण मटण सुक्कं. त्यासाठी कुकर गॅसवर ठेवला आहे. त्यामध्ये अर्धा किलो मटण असं स्वच्छ धुवून घेतलंय. अर्धा चमचा हळद घालून घेतलंय. 1 चमचा मीठ घालून घेतलंय. अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय. मटणाला पाणी सुटतं म्हणून मी अर्धी वाटी पाणी घालून घेतलंय. अर्धी वाटी हे पाणी पुरेसं आहे. त्यानंतर चमच्याने चांगलं मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर यावर मी कुकरचं झाकण ठेवणार आहे. मोठ्या आचेवर 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यानंतर मी अशी कढई तापत ठेवली. त्यामध्ये एक तमालपत्र, दालचिनी, एक मोठी इलायची, जायत्री, एक मोठा चमचा मिऱ्या, एक मोठा चमचा धने, एक मोठा चमचा बडीशेप, एक मोठा चमचा जिरं, हे सर्व खडे मसाले मी यामध्ये घालून घेतलेत. मंद आचेवर चांगले असेच मी भाजून घेणार आहे. याला हलकासा सुवास यायला सुरुवात होईल. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे आणि अशी बारीक पावडर करून घ्यायची. त्यानंतर मी यामध्ये 1 चमचा कस्तुरी मेथी घातली, 1 चमचा लाल काश्मीरी पावडर घालून घेतली आणि हे परत मिक्सरला फिरून घेतलंय. अशी बारीक पावडर अशी करून घ्यायची. त्यानंतर मी कुकरचं झाकण ओपन केले आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली आणि 2 मिनिटं अशी शिजून दिली. चांगला आलं लसणाची पेस्टचा सुवास यायला सुरुवात होईल. आता मटण शिजले की नाही हे आपण यामध्ये चेक करू शकतो. मटणाचे पीस असे तुटत असतील तर आपण आपलं मटण शिजले असं आपण ठरवायचं आहे. त्यानंतर मी अशी कढई एक तापत ठेवली. कढईमध्ये अर्धी वाटी तेल घालून घेतलंय. तेल असं चांगलं कडकडीत तापू द्यायचंय.
मंद आचेवरच तेल तापू द्यायचं आहे. मोठा गॅस केला तर तेल थोडंसं जळायला सुरुवात होईल. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं चांगलं असं तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्यात. त्यामध्ये अशा बारीक कापून घेतल्यात. ही मिरची भरपूर तिखट आहे म्हणून मी 2च घालून घेतल्यात. त्यानंतर लसूण असं बारीक कट करून घेतला आहे आणि तो असंच मंद आचेवर चांगला परतवायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली. लसणाला सुवास असतो म्हणून मी तो घालून घेतला आहे. त्यानंतर 3 मोठे कांदे मी असे बारीक कापून घेतलेत आणि त्यामध्ये घालायचे. तेही मंद आचेवर चांगले असे परतून घ्यायचं आहे. चांगला मंद आचेवर परतत ठेवायचा. तोपर्यंत आपण हे मटणातलं पाणी आणि मटण हे सगळं वेगळं करून घेणार आहोत. त्यानंतर कांदा असा सोनेरी होईपर्यंत चांगला परतून घेतला आहे. त्यामध्ये 3 टोमॅटो असे घालून घेतलेत. टोमॅटो चांगले बारीक कापून घ्यायचेत आणि चमच्याने चांगले हे सगळं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला मऊ होईपर्यंत चांगलं असं चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे सगळे खडे मसाले घालून घेतलेत आणि चांगली पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. हे चांगले पूर्ण मसाले एकजीव करून घ्यायचे. त्यामध्ये मी 2 चमचे असं दही घालून घेणार आहे. तेही असंच मंद आचेवर चांगलं परतून घ्यायची. त्यालाही हलकंसं तेल सुटायला सुरुवात होईल. त्यानंतर मी अर्धी वाटी असं मटणाचं पाणी घालून घेतलंय. तेही चांगलं मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर त्याला हलकंसं तेल सुटायला सुरुवात होईल. 2 मिनिटं मी याला चांगलं झाकण ठेवणार आहे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याला हलकंसं तेल सुटायला सुरुवात झाली.
त्यामध्ये मी हे मटण घालून घेतलं आहे. मटणही चांगलं ह्या मसाल्याला लागलं जाईल त्यासाठी हलकंसं मटणही त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये उरलेलं मी सर्व पाणी घालून घेतलं आहे आणि यामध्ये एकजीव केलं आहे. याला 5 ते 7 मिनिटांसाठी हे चांगलं असं उकळी येईपर्यंत चांगलं तसंच गॅसवर ठेवायचं आहे. त्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवलं आहे. याला पाहू शकता चांगली अशी उकळी आली. यावर मी हलकासा पुदिन्याचं पानं आणि कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर मी आता गॅस बंद करणार आहे आणि एका भांड्यामध्ये मी आता हलकं सर्व करते. मटणाच्या पीस मध्यभागी आणि थोडासा रस्सा बाजूच्या बाजूने काढून घ्यायचा आहे. आणि आपलं हे सर्व मी सर्व करून घेतलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक नक्की जरूर करा, नक्की करा. धन्यवाद.